रामकृष्ण हरिमाऊली. मी शुभांगी आणि परत एकदा खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी आली आहे पंढरपूरला पायीवारीला. पण जेही माझ्या चॅनलवर नवीन आहे त्यांच्यासाठी मी सांगते का मी 15 जून रोजी पायी पंढरपूरला वारीला आलेली आहे संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या दिंडीमध्ये. तर माझं सध्या तरी पंढरपूरच्या वारीचं सर्व शूट चालू आहे आणि आज मी आहे डोंगरगणमध्ये. तर डोंगरगणमध्ये मी तुम्हाला आज अशी जागा दाखवणार आहे जिथे माता सीता यांची डिलिव्हरी झाली होती आणि कसं आहे ते स्थळ तुम्ही पण बघा, तुम्हाला पण खूप विशेष वाटेल. ज्यांनी बघितलेले आहे त्यांच्या बाबतीत काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे जे वारी करतात किंवा ज्यांना हे ठिकाण माहिती आहे त्यांना माहिती आहे तर आहे, पण जे नवीन आहे त्यांना समजेल की माता सीतेने कशा परिस्थितीमध्ये इथे दिवस काढले असतील. तर खूप दुर्मिळ हे ठिकाण आहे. तर चला माझ्यासोबत. तर इथे पालखी ज्या ठिकाणी ठेवलेली होती तिथून ही जागा आहे. इथे पायऱ्या आहे, पायऱ्यांनी मी खाली उतरली आहे. इथे बऱ्याच उंच उंच पायऱ्या आहे आणि भाविक येऊन जाऊन आहे ना सटकाळ्या झाल्या ह्या पायऱ्या. हे छोटेसं हनुमानजींचं मंदिर आहे, ते दर्शन. तर इथे हे रामकुंड आहे आणि हे बघा ही माहिती लिहिलेली आहे. 14 वर्ष वनवासाच्या काळामध्ये श्री राम लक्ष्मण व सीतामाई या ठिकाणी शरभृंग ऋषींना भेट देण्यासाठी आले होते. ऋषींना चर्मरोग असल्यामुळे तो बरा करण्यासाठी गरम पाण्याचा झरा तयार केला. या गर्भगिरीच्या पर्वतरांगांमध्ये श्रीरामाचे 2 दिवस वास्तव्य होते. त्यांनी पूजेसाठी स्वयंभू शिवलिंगाची स्थापना केली म्हणून रामेश्वर असे म्हणतात. असे ऐतिहासिक वर्णन राम विजय ग्रंथ अध्याय 13-14 मध्ये केले आहे. या कुंडामध्ये श्रीरामचंद्रांनी दिव्य बाण मारून जिवंत पाणी काढले. त्यामध्ये अनेक शिवभक्त पैसे टाकून आपले भाग्य आजमावतात व इच्छापूर्ती करतात. या मंदिरासमोरच आनंददरी आहे. येथे पूर्वीपासूनच प्राणी पक्षी निसर्गरम्य सौंदर्याने नटलेली दरी आहे म्हणून त्यास आनंददरी असे म्हणतात. या आनंददरीचा नामोल्लेख the Bombay Book of Gazette या पुस्तकात आहे. तर असं इथं आहे. आता मी मध्ये दर्शन आहे, मंदिर आहे, वारकरीच आहे सर्व. शक्यतो कालच सर्व दर्शन करून गेले, त्यामुळे आज कमी भाविक दिसत आहे. हे बघा, हे विनेकरी बाबा पण आहे. बाबा, किती वर्षापासून तुम्ही वारी करता?
35.
35 वर्षापासून. अरे वा, छान छान छान. दरवर्षी कुठून, त्र्यंबकेश्वरपासून येता?
नाही, नगरहून येतो, पण 2 वर्षापासून त्र्यंबक नाशिकवरून येतो.
हो ना.
तर माझं नाव बाळकृष्ण महाराज पटरे.
अच्छा.
नेवास तालुका, अहिल्यानगर.
अच्छा.
लोहगाव.
अच्छा, कसं वाटतं वारीमध्ये?
एकदम मस्त.
हा ना.
हा. असा आनंद म्हणजे वैकुंठी नाही ऐसा सोहळा, मृत्युलोकी यावा जन्म आम्हा.
असा आनंद कुठंच भेटणार. हा, ते बघा आपल्या हां.
हे अमर झालेले लोक इथं जन्म मागते तरी देव देत नाही.
हो ना. ते बघा, ह्या काही माऊल्या आहे.
हा.
त्या माऊली मला मागच्या वर्षी भेटलं. तुम्ही दुनिया कुंदवाडीच्या वारीत आहे ना?
हो, एकनाथ महाराज भोळे सरांच्या.
चला, जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
बरं आहे ना?
बरं आहे.
ते बघा, आम्ही ना मागच्या वर्षी कुंदेवाडीच्या वाडीत होतो. म्हणजे या वर्षी माझं तिसरं वर्ष आहे, तर दुसऱ्या वर्षाला आम्ही कुंदेवाडीच्या वाडीत होतो, बरोबर ना?
हो हो हो
चला चला, जय हरी. तर हे बघा, ह्या रस्त्यापासून आम्ही आता खाली चाललो आहे आणि हे बघा, अतिशय दगड धोंडे ह्या रस्त्यावर आहे. तर इथून चप्पल घालून जायला शक्य होत नाही, तर सगळे इथं अनवाणी पायाने चालले. मी सकाळी सकाळी आली आहे इथे दर्शनासाठी. तर इथे मी तुम्हाला सीता न्हाणी म्हणजेच माता सीता जिथे आंघोळ करायच्या ते ठिकाण मी तुम्हाला दाखवते. ते बघा, या माऊल्या आपल्यासोबत आल्या. तुम्ही दर्शन करून?
हो.
तर मध्ये अंधार आहे का?
नाही, अंदर काही आहे थोडं सटकळ आहे, तर काही नाही, पाण्यातून जायचं.
हा का? आणि काय ह्या जागेचं काय महत्व सांगाल? काय ह्या जागेचं नेमकं महत्व?
सीताची नाणी आहे ना.
म्हणजे सीता माता तिथे डिलेवरी झालेली आहे.
डिलिव्हरी. अंकुशची पण मूर्ती तिथं.
हो ना? तर चला, तुम्हाला दाखवते मी आता. धन्यवाद माऊली.
धन्यवाद.
तर आत्ताच बावल्या भेटल्या, त्यांनी सांगितलं की माता सीताची नाली म्हणजे माता सीता जिथे आंघोळ करायचा.
सकाळी बरं का, हळूहळू जा.
हां, आणि हे बघा, हे तेच ठिकाण आहे जिथे माता सीता यांची डिलिव्हरी झाली होती आणि माता सीता इथे तिथे स्नान करायच्या. बघा, हे बघा, जागा तुम्हाला दाखवते मी. हे बघा, आणि हे पाणी. हळू चला, हळू चला, सटकाळ आहे बरं का, हळू चला. हे बघा, ही पाण्याची धार. माऊली या. तर हे ठिकाण आहे ना, असं डोंगरामध्ये गुहा ज्याप्रमाणे असतं त्याप्रमाणे आहे. मध्ये पूर्ण अंधार आहे आणि सगळ्यांनी मोबाईलचे टॉर्च, बॅटऱ्या वगैरे लावलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला ही शूटिंग दिसते, नाहीतर मध्ये पूर्ण अंधार आहे, कारण हे असं गुहेसारखं ठिकाण आहे. तर खूप सारे वारकरी इथं आलेले आहे आणि गर्दी इथे भरपूर, अंधार पण आहे आणि जागा थोडी, त्याच्यामुळे इथे गर्दी गर्दी वाटते.
तर हे बघा, ही ती सीता न्हाणी आहे. तिथे माता सीता यांची डिलिव्हरी झाली होती. आणि माता सीता की, प्रभू श्री रामचंद्र की, लक्ष्मण भैया की, पवनपुत्र हनुमान की. आणि हे बघा, ह्या खडकावर लवकुश आणि माता सीता यांचं चित्र आहे रेखाटलेलं. तर हीच ती सीता न्हाणी म्हणून प्रसिद्ध आहे डोंगरगण या गावामध्ये. तर सीता माताची डिलिव्हरी इथे झाली होती आणि सीता माता इथे आंघोळ करायच्या. आपल्याला सगळं घरी किती व्यवस्थित लागतं, आपण कुठलीही वस्तू कमी असली तर आपण सहन करत. आपल्याला थोडं जरी आता वारीमध्ये आपल्याला थोडं जरी झालं, बाई इथं असं तिथं असं, आपण बोलतो, कसं त्या मातेने केलं असेल, बरोबर आहे की नाही? देव होते देव साक्षात. तर हे बघा, ही खडकातून आलेली धार म्हणजे ही सीता न्हाणी म्हणून प्रसिद्ध आहे गावात.
चला त्या चला.
आणि हे बघा, हे परत फोटो दाखवते तुम्हाला. हे लवकुश आणि सीता माता महादेवाची पूजा करताना आहे. महादेवाचं वरती मंदिर आहे. हे बघा, ही सीता माता. हे बघा, हे बघा, इथे खाली पाणी आहे. हे खडकातलं पाणी इथे खाली पडलेलं आहे.
सीता नाली म्हणून हे पाणी.
हो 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 हे बघा, इथं श्रद्धेने, मोठ्या श्रद्धेने वारकरी दर्शन घेतात. तर इथे ही सीतामाईची मूर्ती म्हणून आहे, हे बघा. आणि इथे महिला मोठ्या श्रद्धेने पूजा करता. माऊल्यांनो, सीता मातानी इथे इथे डिलिव्हरी झाली त्यांची. आपल्याला किती चांगला दवाखाना पाहिजे, हा डॉक्टर नको, तो डॉक्टर नको, ही ट्रीटमेंट चुकली, ती ट्रीटमेंट चुकली. त्यांना होती का कुठली ट्रीटमेंट? किती म्हणजे त्यांनी त्रास सहन केलाय. तर आता सीता न्हाणी म्हणून दर्शन करून आता आम्ही बाहेर पडतोय. हे बघा, इथे हा रस्ता बघा कसा आहे आणि खूप असं स्लिपरी स्लिपरी शेवाळलेलं झालंय इथं. तर इथून खूप हळू जावं लागतं, खूप रिस्की चालणं. तर चला आता तर हळू माऊली, हळू हळू हळू. तुमच्याशी बोलायला गेले आणि एक माऊली इथे पडायला लागली होती. तर सीताराणीचं दर्शन करून आलोय आम्ही. हे बघा, ह्या महिला पण आहे माझ्याबरोबर. म्हणजे मी आमच्या रावटीतून एकटीच निघाली होती, कारण सगळ्या म्हणे आमचं दर्शन झालं, आमचं दर्शन झालं. माझं पण दर्शन झालं होतं, पण मला माझ्या सगळ्या यूट्यूब परिवाराला सीताराणीचं दर्शन करावायचं होतं. तर बघा, अशा परिस्थितीत माता सीतेची इथे डिलिव्हरी झाली होती आणि इथे त्या आंघोळ करायच्या. आपल्याला घरी किती व्यवस्थित लागतं, कुठलीही गोष्ट कमी असेल तर आपण लगेच हे असं ते तसं आपण लगेच ओरडतो, पण किती त्या मातेने सहन केलं असेल याचा विचार तुम्ही पण करा. तर अशी सीता माता यांना कोटी कोटी प्रणाम. तर तुम्हाला पण मी सीता न्हाणीचं दर्शन घडवलं. तुम्हाला पण कसं वाटलं कमेंट करून मला नक्की सांगा. आणि चला पुढच्या प्रवासाला. तर या सगळ्या माऊल्यांनी बघितलं मी शूटिंग करते, सगळ्यांनी मला सांगितलं माझे पण तुमच्या आमचे पण तुमच्या मोबाईलमध्ये शूटिंग घ्या. तेव्हा सगळ्या माऊल्या आम्ही आता सीतान्हाणी बघून आलेलो आहे. तर जय हरी माऊली सगळ्यांना.
बाजूला गेले असते ना.
तर खूप साऱ्या माऊल्या माझ्यासोबत आहे. माऊली, कसं वाटलं दर्शन करून?
खूप छान
छान वाटलं ना? बघा, सीता मातेचा आदर्श आपण पण घेतला पाहिजे. एखादी गोष्ट नसेल तर त्याच्या वाचून लगेच असं कुठला म्हणजे वाद नाही केले पाहिजे, शांततेने सगळं केलं पाहिजे, बरोबर की नाही? तर हा सल्ला मला सगळ्या महिला वर्गाला द्यावा वाटला, कारण आपण महिला कसं आपल्याला सगळं व्यवस्थित जिथल्या तिथे लागतं. <laughs> तर चला.
Bye.
Bye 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 bye. तर सीतान्हाणीवर दर्शन करून आलो आम्ही आता. इथे बघा, मस्त पाण्याची टाकी आहे इथे हातपाय धुण्यासाठी. हां, आढाव यांनी केलेलं आहे स्मर प्रेझेंट. आणि इथे मस्त छान पटांगण आहे. आता इथं मंदिर आहे, तर आता आपण मंदिरात जाऊ दर्शनासाठी. चला, इथे भरपूर मस्त मस्त झाड आहे, मस्त वाटतं, अगदी प्रसन्न वातावरण इथे छान. इथे हे बघा, किती या खोल्या आहे काही. आणि इकडे हे मंदिर आहे. तर त्या मंदिरात जाते दर्शनाला. हे बघा, हा कुंड तुम्हाला मघा दाखवला तो कुंड आहे. हे बघा, इथे मंदिर आहे, हे बघा. तर हे बघा, इथे ओम नमः शिवाय महादेवांचं मंदिर आहे. हा? तर भरपूर वारकरी आलेले आहे दर्शनासाठी. मी टाळ घालून घेतलंय माझ्या माझ्या गळ्यात, कारण कसं टाळ माझा नाही, त्या मंजुळा ताई आहे ना त्यांचा टाळ आहे, हरून जाऊ नये म्हणून मी टाळ घेतलाय गाळून आणि माझी बॅग ठेवली साईडला. दर्शन घेते आणि पुढे वारीत जाते. आणि हे बघा, इथे एक कुंड आहे पाण्याचा. या कुंडातून पाणी घेऊन भाविक मोठ्या श्रद्धेने महादेवाला अर्पण करतात आणि बरीच गर्दी आहे मंदिरामध्ये. तर चला, दर्शन घेतलं मी. आओ आओ, गर्दी. भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये इथे प्रभू श्री रामचंद्रजी, माता सीता, लक्ष्मण भैया, पवनपुत्र हनुमान, भगवान शंकर आणि नागोबा यांच्या पण मूर्ती इथे आहे. आणि छान परिसर आहे ह्या मंदिराचा.
किती छान तुळशी वृंदावन वगैरे आहे. आणि हे बघा, भरपूर भाविक आहे इथे दर्शनासाठी. मंदिराचा परिसर अगदी स्वच्छ, सुंदर, छान आहे. तर चला, आणि आता दर्शन करून निघते मी पुढे. आता थोड्याच वेळात दिंडीचं प्रस्थान होईल डोंगरगणमधून. 7:30 वाजता दिंडीचं प्रस्थान होतं. आता 7 वाजले. आता मी चालले पालखीकडे. तर इथे या परिसरात एक छान दत्तात्रेयांचं मंदिर आहे. बघा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा दत्ता भगवान की जय. इथे पवित्र श्री रामकुंड तीर्थ आहे. हे बघा, इथे प्रभू श्री रामचंद्रांनी स्वतः बाण मारून स्वतः हे कुंड तयार केलेलं आहे. तर इथे मोठ्या श्रद्धेने भाविक हे पाणी घेतात. आणि सर्व दर्शन वगैरे करून आता मी चालली वरती. हे बघा, या पायऱ्याने वरती जायला जागा आहे आणि वरती गेल्यानंतर इथे जवळ थोड्या अंतरावर पालखी थांबलेली आहे. आता मी चालली वरती. इथे माऊलींचा रथ तयार झालेला आहे. आता थोड्याच वेळास इथून दिंडीचं प्रस्थान होईल. आणि बघा आजची रथाची सजावट.
हो ताई, आमची शूटिंग घ्या ना थोडी. आमची कधी मंडळाची. थांबा थांबा थांबा.
हा, हे बघा, हे दिंडी आलेली आहे. तर माऊली, कोणत्या गावची दिंडी आपली?
हा? वैकुंठवासी हबप रामनाथ महाराज शिलापूरकर यांच्या दिंडी क्रमांक 27 निवृत्तीनाथांच्या ठिकाणी तिथून प्रस्थान झालं.
अच्छा अच्छा, हां
आता या ठिकाणी
हां, डोंगरगाव.
डोंगरगण गावी पोहोचले आहे. या ठिकाणी.
एक मिनिट. तर शूटिंग करत असताना माऊली भेटल्या मला. त्या म्हणे आम्हाला गवळण बोलायची, तर त्यांची गवळण मी तुम्हाला दाखवते. चला.
लावली तुळस हसत खेळत बाईने लावली तुळस. तुळशीच्या मुळ माझ्या विठ्ठलाचे मूळ, तुळशीच्या मुळ माझ्या विठ्ठलाचे मूळ, हसत खेळत बाईने लावली तुळस, हसत खेळत बाईने लावली तुळस.
तर सकाळचे 7:30 वाजले आहे आणि 7:30 वाजता बरोबर दिंडीचं प्रस्थान होतं म्हणजे होतं. एक मिनिटही त्यात कमी जास्त होत नाही. आता आम्ही चाललो आहे पुढच्या दिशेने, तर चला. वारकरी आपल्यासोबत, वारकऱ्यांच्या सोबत आहे. खूप खूप स्वागत पोलीस दलाचं. धन्यवाद माऊली. जय हरी माऊली.
आणि डोंगरगणमध्ये दरवर्षी दिंडी आली की पाऊस येतो अशी आख्यायिका आहे. आणि काल दिंडी आली संध्याकाळी 5 वाजता डोंगरगणमध्ये. आता 7:30 वाजले, दिंडीचं प्रस्थान पुढच्या दिशेने झालंय आणि थोडेसे थोडेसे बारीक बारीक पाऊस येतोय. म्हणजे परंपरा ही कायम राखलेली आहे निसर्गाने सुद्धा. थोडासा पाऊस आलेला आहे. आता ह्या मावशी गवळण म्हणताय, मावशी म्हणा गवळण.
तुळस वृंदावनी कोणी लावली, वाऱ्याच्या झोक्याने खाली लवली, वाऱ्याच्या झोक्याने खाली लवली. या तुळशीला घालून पाणी, या तुळशीला घालून पाणी, पापे जाती रानोमाळी, पापे जाती रानोमाळी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, हरी हरी जय हरी.
हरी जय हरी,
तर आता
हरी जय हरी.
7:30 वाजता बरोबर दिंडी निघाली आहे. 15 मिनिट झाले, अजून दिंडी गावामध्ये आहे. आता आम्ही चाललो पुढच्या दिशेने प्रवासाला. रामकृष्ण हरी.
जय हरी, जय हरी, जय जय हरी.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया, निवृत्ती राया निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई. राजू भाऊ जय हरी.
आपल्यात पाऊस आहे का?
जय हरी, जय हरी. आज एकादशी आहे. एकादशी निमित्त वारकऱ्यांना हे केळी वाटताय. धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी. बस बस बस. हे बघा एवढी केळी यांनी भरपूर केळी वाटली सकाळपासून आणि वारकरी मस्त केळी घेत आहे. मस्त वारकऱ्यांना आहे ना शेंगांचं वाटप करताय, कारण आज आहे एकादशी. काका घेतला का शेंगा तुम्ही?
घेतला का? तू घेतला का?
हो घेतलं. तर बाई आमचे काका आहे आणि सगळे वारकरी आता शेंगा खाऊ राहिले. वहिनी शेंगा घेतल्या का वहिनी? हे बा वहिनींनी पण शेंगा घेतल्या. वहिनी शेंगा घेतल्या का?
हा शेंगा घेतल्या माऊली.
घेतल्या ना वहिनी? शेंगा घेतल्या का तुम्ही?
हो हो घेतल्या.
तर आता आम्ही शेंगा खातो.
तर खूप साऱ्या शेंगा वाटप केलं. ह्या गावाचं नाव काय माऊली? आडावाडीमध्ये खूप शेंगांचं वाटप केली वारकऱ्यांना आणि खूप खूप धन्यवाद माऊली. जय हरी माऊली. द्या मला पण थोडं, मला पण थोडं. हे बघा. हे शेंगा कोणाच्या शेतातल्या? सगळ्या गावकऱ्यांच्या वार.
हा हा गावठाणच्या. आम्ही गावकरी पैसे.
दरवर्षी शेंगा वाटतात ना. खूप खूप धन्यवाद तुमचं. तर आढाववाडीमध्ये हे घोडे देवाचे अश्व थोडे रिकामे होते, ते बघा मंजुळा अक्काने मस्तपैकी याच्याबरोबर फोटो काढला तुळस घेऊन छानपैकी. आणि हे बघा हे देवाचे अश्व. आता मी सर्वांची शूटिंग करते, पण माझी शूटिंग करायला कोणी राहत नाही, मग मी आपला आपला सेल्फीने माझी शूटिंग घेऊन टाकते. हे बघा माझ्यासोबत आहे देवाचे अश्व आणि इकडे आहे मंजुळा अक्का तुळशीवाली. तर चला आता आडावाडीपासून आम्ही पुढे चाललो. मंजुळा अक्काने कसं घोड्याला हात लावलाय देवाच्या अश्वला. हे बघा या माऊलींनी पण देवाच्या अश्वांबरोबर फोटो काढले. धन्यवाद. आम्ही मस्तपैकी फराळाचं केलं, थोडं आराम केला आज आणि आता आम्ही पुढच्या प्रवासाला चाललो आहे. दिंडी तिकडच्या रस्त्याने गेली आहे, आम्ही इकडं मधून आलेलो होतो. तर थोडं आराम करून फ्रेश झालो. जय हरी. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आता आम्ही पुढे नगरच्या दिशेने प्रवास करायला लागलो आहे, पण ते आता मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि बघा ह्या माऊला आहे ना गवळण म्हणून राहिला, त्यांची गवळण ऐका. आणि रामकृष्ण हरी.
रुक्मिणीचे दोन्ही हात कर सांगा विठ्ठला गणी संग काय नात, कर सांगा विठ्ठला गणी संग काय नात.